मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याच्या आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील.
नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो आणि शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण आज मी तुमच्यासाठी खास अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो ठिकाणी वितरित होण्यासाठीच त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होता तो क्षण अखेर आलेला आहे. या पुढील बारा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हप्ता वितरित करण्यात आलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये रोल आउट होतो. आत्ताच उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की डीबीटीमध्ये या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत, लवकरच तुमच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये ते पैसे येण्यास त्या ठिकाणी सुरुवात होईल. अखेर तो क्षण आला आहे, तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पण थांबा, पैसे नेमके कोणाला मिळणार? ज्यांची के वाय सी राहिली त्यांचं काय होणार? आणि चारशे रुपयांपासून थेट वीस लाख रुपये कसे मिळवायचे? या सर्व प्रश्नांचे उत्तर आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहितीमुळे तुमचा हप्ता त्या ठिकाणी थांबू शकतो, म्हणून ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. जर चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ही माहिती खूप महत्त्वाची आहे. लाडकी बहीण योजना तीन हजार रुपयाचा हप्ता. सुरुवात करूया सर्वात मोठ्या बातमीने. राज्य सरकारने डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय त्या ठिकाणी फायनल झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला तीन हजार रुपये लाडके बहिणींच्या खात्यात जमा होण्यास त्या ठिकाणी चालू झालेला आहे. नगर त्या ठिकाणी संभाजीनगर आणि पुणे या ठिकाणी हप्ता त्या ठिकाणी तात्काळ जमा झालेला आहे, अशी बातमी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. त्यानंतर राज्यातील पात्र पंचवीस जिल्ह्यामध्ये याचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तारीख दहा ते चौदा जानेवारी दरम्यान हा निधी तुमच्या बँक खात्यात त्या ठिकाणी जमा होणार आहे. दहा तारखेपासून वित त्या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. जर तुमचा हप्ता अद्याप आला नसेल तर काळजी करू नका, ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू करा, सुरू आहे. ई के वाय सी आणि नवीन फॉर्म अपडेट. बहिणींनो, एक चिंताजनक बाब समोर आली. तब्बल पंचेचाळीस लाख बहिणींनी अजूनही ई के वाय सी केलेली नाही आहे आणि ही बाब खेदजनक आहे की पंचेचाळीस लाख बहिणींनी त्या ठिकाणी ई के वाय सी केलेली नाही आहे. एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख होती, पण तांत्रिक अडचण अनेक बहिणींची ई के वाय सी राहिलेली आहे. पण काळजी करू नका, याच्यावर सोल्युशन काय आहे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. पुढील पाहून सरकारने सध्या केवळ अनाथ किंवा ज्यांचे पती वडील नाहीत अशा प्रवर्गातील के वाय सी सुरू ठेवली आहे. इतरांसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुमचे स्टेटस नक्की तपासा. नवीन फॉर्म, नवीन संधी. सध्या नवीन अर्ज भरण्याची प्रक्रिया बंद आहे, पण लवकरच सरकार यावर निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करायची, अजिबात टेन्शन घ्यायची काही काळजी, कोणतीही काळजी करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. घराचं स्वप्न आणि एकवीसशे रुपयांची घोषणा, पुढील घोषणा काय आणि मुख्यमंत्र्यांचं जे स्वप्न आहे लखपती दिदी, त्याची माहिती देखील आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. पत्र फक्त पंधराशे किंवा तीन हजार रुपयेच नाही तर मुख्यमंत्री साहेबांनी आणखी दोन मोठ्या घोषणा केल्या आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेतून तीस लाख नवीन घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्यामुळे ह्याही संधीचा आपण त्या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. आता कोणीही बेघर राहणार नाही, त्यामुळं ही प्रधानमंत्री आवास योजनेचाही लाभ तुम्ही त्या ठिकाणी कसा मिळवू शकता. तर सध्या पंधराशे मिळतात, भविष्यात एकवीसशे रुपये केले जातील अशी घोषणा झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, एकवीसशे रुपये मिळायला हवेत का नाही? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चारशे रुपयातून वीस लाख कसे कमी जाते? खास आणि तुमच्या भविष्यासाठी जर तुम्ही रोज चारशे रुपये वाचवले आणि पोस्ट ऑफिसच्या आर डी योजनेत तुम्ही गुंतवले अधिकृत अधिकृत तर दहा वर्षाच्या कालावधीत तुम्हाला तब्बल वीस लाख रुपये मिळू शकतात. हा सरकारी मार्ग आहे, त्यामुळे तुमचा पैसा शंभर टक्के त्या ठिकाणी सुरक्षित राहील. ही योजना सर्वसामान्य महिला आणि शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. कर्जमाफी आणि बावीसावा हप्ता शेवटी आमच्या शेतकऱ्या बांधवांसाठी दोन महत्त्वाच्या बातमी. कर्जमाफी, फडणवीस सरकारने कर्जमाफीसाठी समिती नेमली असून एप्रिलपर्यंत त्यांना मुदत दिली आहे. याचा अहवाल त्या ठिकाणी एप्रिलपर्यंत येईल. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. पी एम किसान बावीसावा हप्ता, जर तुम्हाला बावीसावा हप्ता हवा असेल तर तुमची ई के वाय सी आणि आधार बँक लिंक असणे अनिवार्य आहे. P M Kisan dot G O V dot वर जाऊन तुमचं नाव बेनिफिशरी लिस्टमध्ये तपासायला विसरू नका. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या सर्व मैत्रिणींना मित्रांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणाचाही हप्ता चुकणार नाही. चॅनलवर नवीन आला असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या खात्यात तीन हजार रुपये आले का नाही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.